आपल्या महान देशामध्ये सुरवंतीचा बाळ काशीलिंग वीरप्पा, महालिंगराया याचा गुरु काशीलिंग वीरप्पा, अक्का मायाकाचा बंधू काशीलिंग वीरप्पा याला मी नमस्कार करतो. आपल्या कुलदेवतेला नमस्कार करतो आणि आपल्या सांगोला तालुक्यातील 11 वेळा निवडून गेलेले माननीय गणपत आबा देशमुख यांना मी नमस्कार करतो. आपल्या सांगोला तालुक्यातून सर्व जनतेने ज्या पद्धतीने गणपतराव देशमुख आबा यांना 11 वेळा निवडून दिलं, 11 वेळा मुंबईमध्ये विधानसभेमध्ये पाठवलं, त्याच पद्धतीने आज आपण काशीलिंग वीरप्पा याला स्मरण करूया. काशीलिंग वीरप्पा आपला कुलदैवत याला स्मरण करूया आणि आज एक संकल्प करूया. ज्या पद्धतीने विश्व रेकॉर्ड केलेला आहे माननीय गणपत आबांनी, ज्या पद्धतीने विश्व रेकॉर्ड केलेला आहे, हे आपल्या मतदानातून घडलेलं आहे. हे जे विश्व रेकॉर्ड केलेलं आहे 11 वेळा निवडून जाण्याचं, हे तुमची किमया आहे, तुमची ताकद आहे. जवळावासियांची, सांगोला तालुक्याची ताकद ही आहे की विश्व रेकॉर्ड करायची ताकद आहे. आणि आपल्याला ज्या पद्धतीने 11 वेळेला माननीय आबांना आपण संसदेत, आपण माननीय आबांना विधानसभेत पाठवलं, त्याच पद्धतीने संसदेत पाठवायचा संकल्प आज करायचा आहे. माननीय इंजिनियर घुटूकडे साहेब यांना सुद्धा 11 वेळा संसदेत पाठवायचा आपण आज संकल्प करायचा दिवस आहे. आपला मुलगा, आपला भाऊ माननीय इंजिनियर घुटूकडे साहेब हे माढा लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या रिंगणात बिरोबाचा आशीर्वाद घेऊन बिरोबाचा भक्त निवडणुकीत उभा आहे, निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी, तुमच्या एका मताची ताकद काय आहे हे सर्व जगाला तुम्ही दाखवून दिलेलं आहे. माननीय गणपत आबा यांना 11 वेळा निवडून देण्याची ताकद तुम्ही ठेवलेली आहे आणि त्याच पद्धतीने दिल्लीमध्ये संसदेत 11 वेळा पाठवायचा आज आपण संकल्प करायचा आहे. आपण फक्त 2024चा विचार करत नाही, येणाऱ्या प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये, येणाऱ्या प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा माणूस, सांगोल्याच्या मातीतला माणूस, सांगोल्याच्या मातीतला माणूस.